हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे गुलाबजाम. उद्या एक जुलै आहे, तर माझ्या वडिलांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. तर मी जाणार आहे माहेरी. तर म्हटलं त्यांना गोड आपण बनवून नेऊया, म्हणून मी आता हे गुलाबजाम बनवते. तर इथे बनवून झालेले आहेत थोडे आणि आता हे थोडेसे म्हणजे अजून एक दहा एक होतील ह्याचे छोटे छोटे. तर मी आज बनवते गुलाबजाम. तर मंडळी इथे बघू शकता माझे गुलाबजामचे गोळे करून झालेले आहेत आणि इथे तेलही तापतंय. एका साईडला मी चाशणी करत ठेवलेली आहे. यामध्ये मी वेलची जायफळ पावडर टाकलेली आहे आणि साखर घेतलेली आहे. अंदाजे तीन वाट्या साखर घेतली आहे आणि त्याच तेवढंच पाणी घेतलं आहे, म्हणजे एक एखाद वाटी जादा घेतले. आता तुम्हाला सर्वांना माहीतच असेल गुलाबजामचा पाक कसा तयार करायचा. तर आता एका साईडला आपला पाक होतोय आणि एका साईडला तेलही छानपैकी आपलं तापलेलं आहे. आता आपण गुलाबजाम छानपैकी तळून घेऊया. त्यामध्ये एक एक दोन दोन छानपैकी असे टाकून घेऊया. यामध्ये मंडळी मी गुलाबजामचा गुलाबजामचं पीठ भिजवताना दुधामध्ये भिजवलं आहे आणि त्यामध्ये थोडासा तुपाचा म्हणजे अर्धा ते छोटा एक चमचा मी तूप घेतलं होतं हाताला पण लावण्यासाठी आणि त्यामध्ये टाकण्यासाठी. त्यामुळे आपले गुलाबजाम बघा म्हणजे परफेक्ट झालेले आहेत, सॉफ्ट एकदम, म्हणजे डव पण सॉफ्ट झाला आणि गुलाबजाम म्हणजे गुलाबजामचे गोळे. आता इथे गुलाबजाम आपले गोळे आपले कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. आपण फ्लेम थोडी कमी करूया गॅसची, जेणेकरून आतला भाग पण चांगला शिजला जाईल. तर इथे बघू शकता आपले गुलाबजाम फार छान असे तळून झालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की याचा डार्क कलर आलेला आहे, पण डार्क कलर एव-, एवढ्यासाठीच की हा आतून चांगला शिजला गेला पाहिजे. आणि हे बघा अजिबात काही कुठेही फुटलेला नाही आहे. तर सगळे हे मी असे भाजून घेतलेले आहेत, छानपैकी तळून घेतलेले आहेत, भाजून नाही सॉरी तळून घेतलेले आहेत. तर आता आपली इकडे चाशणी पण तयार आहे, म्हणजे पाक तयार आहे आपला. तर त्यामध्ये आता आपण हे गुलाबजाम टाकूया. गुलाबजाम एकदम पण थंड नाही आहेत आणि एकदम पण गरम नाही आहेत. तर आता ह्या गरमागरम पाकामध्ये आपण गुलाबजाम सोडणार आहोत. तर आता आपला पाकही इथे छान तयार आहे, गरम गरम आत्ताच उतरून ठेवला आहे. तर आता यामध्ये मी गुलाबजाम टाकून घेते. गरम असल्यामुळे मी झाऱ्याचा वापर करते, कारण चाशणी गरम आहे, हाताला चटके लागण्याची शक्यता आहे.
तर आता आपण हे मस्तपैकी इथं बघू शकता, गुलाबजाम मी चाशणीत घातलेले आहे. इथं तुम्हाला वाफ पण दिसेल, चाशणी गरमागरम आहे. आता हे आपण असंच तासभर बाहेर ठेवूया आणि मग हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि गा गारेगार सर्व करू शकता किंवा सर्व करायच्या आधी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा पंधरा वीस मिनटं आणि मग सर्व केलं तरी चालेल. पण मी हे सर्विंगसाठी नाही तर डब्यात भरून माहेरी नेणार आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हे झालं थंड आणि जेव्हा मी डब्यात भरायला घेईन तेव्हा नक्की ह्याचं एक व्हिडिओ करेन आणि ह्याच व्हिडिओला अटॅच करून तुम्हाला बघायला मिळतील हे गुलाबजाम कसे झाले. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी माझ्या इन्स्टा I Dila follow करा आणि फेसबुकवरती ह्याची मी छोटीशी रील अपलोड करीन, तर तिला पण तुमचा भरभरून प्रतिसाद द्या. तुमच्या प्रतिसादाची खूप गरज आहे. तर मंडळी thank you, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.